चला बघा, आता इथे लिहा अव्यय साधित नाम. तर हा अव्यय नाम लिहा, अव्यय साधित नाम. काही प्रसंगात, काही
काही प्रसंगात.
प्रसंगात अव्ययाचा, काही प्रसंगात अव्ययाचा नामासारखा उपयोग केला जातो, नामासारखा उपयोग केला जातो. उदाहरणार्थ बघा,
तर काल साधित नामे.
ते झाले विशेषण साधित नामे झाली. आता अव्यय साधित नामे, कोणते नामे? अव्यय साधित नामे.
उदाहरणार्थ.
बघा, काही प्रसंगी अव्ययांचा नामांसारखा उपयोग होतो. आता बघा, नामांसारखा उपयोग कसा होतो, म्हणजे एखादा व्यक्ती आहे तो वारंवार पण पण पण, आता पण काय आहे? अव्यय आहे, तर तो त्याच्या बोलण्यामध्ये पणचा उपयोग जास्त होतो. मग आपण असं लिहून घेऊ. उदाहरणार्थ पहिलं लिहा, त्याच्या प्रत्येक वाक्यात पण, त्याच्या प्रत्येक वाक्यात पणचा वापर असतो. आता इथे बघा, तुम्ही एक साधारण प्रश्न जरी विचारला असतो, असणारा काय पण, पण हे काय इथे नाम म्हणून कार्य करते. या वाक्यात काय आहे? नाम, म्हणून याला काय म्हणतात? हे अव्यय आहे, म्हणून याला म्हणतात अव्यय साधित नाम, अव्यय साधित नाम. दुसरा उपयोग बघा, तो परीक्षेत पास झाल्याने त्याची वाहवा झाली, त्याची झाली. तो परीक्षेत पास झाल्याने त्याची काय झाली? वाहवा. आता हे काय आहे? अव्यय आहे. वाहवा काय? होणारी काय? वाहवा. प्रश्न विचारला तुम्ही धातूला, तर धातूला प्रश्न विचारल्यावर काय येते उत्तर? वाहवा. हे काय? नाम. नाम आहे तर हे कोणतं नाम आहे? अव्यय साधित नाम.
ठीक आहे, खाली लिहा धातू साधित नाम. धातू साधित, धातू साधित नाम. त्याच्यात लिहा धातूला प्रत्यय लावून, धातूला प्रत्यय लावून त्याचा कर्ता किंवा कर्म म्हणून उपयोग केल्यास, त्याचा कर्ता किंवा कर्म म्हणून उपयोग केल्यास ते नामासारखा
करता किंवा
कर्म म्हणून उपयोग केल्यास ते नाम म्हणून कार्य करते, ते नाम म्हणून कार्य करते. आता बघा उदाहरणार्थ, उदाहरणार्थ शेवटचं आहे आता उदाहरणार्थ, 2-3 उदाहरणं याचे बघा. उदाहरणार्थ लिहा, त्याचे वागणे योग्य होते. आता बघा, त्याचे वागणे योग्य होते. आता हा जो वागणे आहे हा काय आहे? धातू साधित नाम. काय आहे? धातू साधित नाम. त्याचे वागणे योग्य होते. होते म्हणजे काय? असणारे. असणारे काय? योग्य असणारे काय? वागणे. हा काय इथे काम करतोय? कर्ता म्हणून काम करतोय, म्हणून हा काय आहे? नाम. याला म्हणतात धातू साधित नाम. ते पाहून मला रडू आले.
पाहून
मला मला नाही रडू येईन, रडू वाटत.
ते पाहून आले, येणारे काय? रडू. मग रडू काय आहे?
रडू
धातू साधित नाम.
पाहून
धातू साधित नाम. ठीक आहे, एक लिहून घ्या. हा प्रश्न पडलेला आहे बराच वेळा. देणाऱ्याने देत जावे,
देणार नाही.
देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. आता याच्यामध्ये देणारा आणि घेणारा हे काय आहे?
देणार.
धातू साधित नाम.
दोन्ही तीन एका येऊ शकतात.
हो, हे पण काय? घेणारा म्हणजे काय? घेण्याची क्रिया. घेणे म्हणजे काय? याच्यातला जो मूळ शब्द आहे घेणं, घे हा मूळ शब्द आहे, म्हणून हा काय आहे? धातू साधित नाम.